आणि आता बातमी आहे अमरावतीतून. अमरावती जिल्ह्यातील सेंट्रल बँकेला भीषण आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आग इतकी भीषण होती की यात बँकेतील पैशासह सर्व साहित्य जळून खाक झालेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, बँक सुरू असताना आग लागल्यानं सर्व कर्मचारी घाबरून बँकेबाहेर पडले. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. चांदूर रेल्वे येथील अग्निशामक दल आगीवर नियंत्रण मिळवत आहे. मात्र आग विझत नसल्यानं धामणगाव आणि तिवसा येथून देखील अग्निशामक बंब बोलावण्यात आलेले आहेत. बँकेला अचानक आग लागली, त्यामुळे आता नागरिकांनी इथे मोठी गर्दी केल्याचं दिसतंय. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी देखील या ठिकाणी बंदोबस्त वाढवलाय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, बँकेला आग लागलेली आहे, पैशांची राख झाली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे या ठिकाणी सेंट्रल बँकेला ही भीषण आग लागली आहे आणि प्राथमिक माहिती जी मिळाली त्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याची माहिती जी आहे ते पुढे येत आहे. यात जर बघितलं तर जी रोकड आहे, जी लॉकरमध्ये रोकड ठेवण्यात आली ती सुद्धा जळाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आणि बँक सुरू असतानाच अचानक आग लागल्या कारणाने सर्व कर्मचारी जे आहेत ते बँकेच्या बाहेर पडले, त्यामुळे सुदैवानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.
जी
मात्र एक या ठिकाणी सांगावंसं वाटलं की चांदूर रेल्वे या ठिकाणी अग्निशामक दल जे आहे ती या घटनास्थळी यायला 15 मिनिटं उशीर झाला, कारण की त्या ठिकाणचे अग्निशामक दलाचे बंब जे आहे ते नादुरुस्त असल्या कारणाने या घटनेच्या ठिकाणी म्हणजे बँकेच्या समोर आग विझवण्यासाठी 15 मिनिटं उशीर झाल्या कारणाने हे बँकेची आग जी आहे ते वाढली आणि त्याच कारणाने रोकड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जळली.
जी
जर वेळेवर या ठिकाणी बंब पोहोचले असते तर निश्चितच आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असतं.
जी
मात्र असं असतानाही चांदूर रेल्वे अग्निशामक दल उशिरा आल्याने ही आग वाढली आणि त्यामुळेच या ठिकाणी तिवसा आणि धामणगाव रेल्वे या ठिकाणी सुद्धा अग्निशामक दलाचे बंब जे आहेत या ठिकाणी बोलावण्यात आलेले आहेत.
जी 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 आता ग्राहकांचं इथल्या नुकसान झाल्याचंही पाहायला मिळतंय.
प्रज्ञा.
या संदर्भात अधिकची माहिती तुम्ही दिली त्याबद्दल धन्यवाद.